नमस्कार, माझं नाव दिव्या. आज आपण पाहणार आहोत गावाकडच्या पद्धतीची हिरव्या वाटणाची मटकीची भाजी. तर सर्वात पहिले लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर कढाई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की एका साईडला कांदा टोमॅटो चिरून घ्यायचा. का मग ते तडतडलं की मग कांदा टाकायचा. कांदा टोमॅटो टाकून परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो परतलं का त्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण टाकायचं. हिरव्या वाटणामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता, पण आम्ही आम्ही कोथिंबीर एवढी वाटणात टाकत नाही, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. ते वाटण परतून घ्यायचं, एक दोन मिनटं चांगलं परतवायचं. त्याच्यामध्ये थोडी हळद ॲड करायची. त्याच्यानंतर नंतर मग मटकी टाकायची. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची व मटकी राळून घ्यायची नेहमी कधी पण, कारण की खाली खडे असतात. आमच्याकडे हे अशी हिरव्या वाटणाच्या, काळ्या वाटणाच्या भाज्या जास्त वापरतात. मटकी टाकल्यानंतर अंदाजेनुसार पाणी टाकायचं. पाणी टाकून घ्यायचं अंदाजेनुसार तुम तुम्हाला. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं एक उकळी काढून घ्यायची. उकळी काढून घेतली की मीठ टाकायचं व वरतून कोथिंबीर टाकायची. मी मीठ टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे नंतर ॲड केलं आहे. कोथिंबीर टाकून परत एकदा थोडं पंधरा दहा पंधरा मिनटं शिजत ठेवायची. शिजून जाते मटकी. मटकी शिजायला जास्त टाईम नाही लागत. झाली आहे आपली मटकीची भाजी हिरव्या वाटणाची तयार.